मुंबईमध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय. मुंबईच्या उपनगरांमध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढलेला आहे. ही बॅटिंग जर अशीच सुरू ठेवली पावसानं तर मग सखल भागांमध्ये पाणी साचू शकतं. मुंबईत वादळी वाऱ्यासह पावसाचा अलर्ट आज देण्यात आलेला आहे. राज्यातल्या अनेक भागांमध्ये पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. मात्र मुंबईमध्ये आणि उपनगरांमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. जर हा पाऊस असाच बरसत राहिला तर मग सखल भागांमध्ये पाणी साचेल. तर भायखळ्यामध्ये सतत पाऊस कोसळल्यानं काय नेमकी परिस्थिती निर्माण झाली सांगतायत आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे.
मागील काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाने मुंबईत शनिवारपासून त्यांची दमदार हजेरी लावलेली आहे. मुंबईत आज म्हणजे सोमवारी देखील मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. शनिवारपासूनच विजांच्या कडकडाटांसह मुसळधार पाऊस आहे तो मुंबई असेल, उपनगर असेल, याशिवाय कल्याण, डोंबिवली, ठाणे जिल्ह्यांमध्ये पडतोय. याशिवाय आज शाळांना देखील सुरुवात होते. मात्र ज्या पद्धतीने पावसाची संततधार सुरू आहे त्या दृष्टीने आपण पाहिलं तर सखल भागात पाणी साचू शकतं. मात्र सद्यस्थितीत अशी कोणतीही परिस्थिती नाही. जर संततधार अशी सुरू राहिली तर सखल भागात पाणी साचून वाहतूक व्यवस्था आहे ती विस्कळीत होऊ शकते आणि त्या दृष्टीने पालिका यंत्रणा आहे, राज्य सरकारची यंत्रणा ही सतर्क आहे, अलर्टवर आहे. याशिवाय जर काही काम असेल तरच घराबाहेर पडण्याचे सूचना या प्रशासनाने दिलेल्या आहेत. त्यामुळे आज मुसळधार पाऊस आहे तो मुंबईसह मुंबई उपनगर असेल, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये देखील पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिकवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
तर मुंबईमध्ये पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे, त्यामुळे लोकल आणि रस्ते वाहतूक सध्या तरी सुरळीत आहे. पावसाचा जोर जर कायम राहिला तर मात्र रेल्वे वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. मुंबईत आज जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, त्यामुळे जर गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन करण्यात आलंय. सध्या तरी लोकल आणि रस्ते वाहतूक सुरळीत सुरू आहे. मात्र कालपासून पाऊस बरसतोय, त्यामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तर राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस सक्रिय होऊ लागलाय. आज कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर उर्वरित कोकण आणि घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर पूर्व विदर्भातही पाऊस वाढणार आहे. विजांसह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मात्र पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.
कोकणात पावसाचा जोर वाढणार आहे, तर रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट आज जारी करण्यात आलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गला सुद्धा अलर्ट दिलाय, मात्र या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर Mumbai, ठाणे, पालघरलाही ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुणे, सातारा, कोल्हापुरात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात विजांसह वादळी पावसाची शक्यता आहे, मात्र मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे. तर काल रात्रीपासून ठाणे जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. कोसळणाऱ्या पावसामुळे वातावरणात काहीसा गारवा निर्माण झालाय, त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून थोडा दिलासा मिळालाय. घोडबंदर रोड, वागळे इस्टेट, कळवा या ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. तर हवामान विभागानं ठाणे जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट दिलाय. मात्र मुसळधार पावसामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाल्याची सध्या तरी कोणतीही बातमी समोर आलेली नाहीये. त्यामुळे सकाळी कामावर जाणाऱ्या सगळ्याच नोकरदारांना मोठा दिलासा मिळालाय. तर पालघरच्या पश्चिम भागात जोरदार पावसानं हजेरी लावली. पालघर, सफाळे, केळवे, सातपाटी परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालाय. जोरदार पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले. पुढील 24 तासात पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. पालघर, सफाळे आणि केळवे, सातपाटी या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये पावसामुळे पाणी साचलेलं आहे. तर पुढील 24 तासात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय, त्यामुळे जर गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर पुण्याच्या मावळमधील कुंडमळ्याजवळ पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांसाठी रविवार घातवार ठरला. कुंडमळ्याजवळील इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळला आणि या दुर्घटनेत 4 पर्यटकांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एका मुलाचाही समावेश आहे. आतापर्यंत एकूण 51 जणांना वाचवण्यात यश आले. रविवारी दुपारी 3:30च्या सुमाराला ही दुर्घटना घडली. यावेळी पुलावर 100हून अधिक पर्यटक आल्याची माहिती आहे. NDRF कडून सध्या रेस्क्यू ऑपरेशन थांबवण्यात आले, मात्र कुणी व्यक्ती किंवा आपत्कालीन परिस्थिती असल्यास पुन्हा ऑपरेशन सुरू करणार असल्याचं प्रशासनानं सांगितलंय.
काल दुपारच्या सुमाराला ही दुर्घटना घडली. यात चौघांचा मृत्यू झालाय तर 51 जणांना वाचवण्यात यश आलंय. एकाच वेळी या जीर्ण झालेल्या पुलावर मोठ्या संख्येनं लोक जमल्यामुळे हा पूल अक्षरशः त्याचे दोन तुकडे झाले आणि त्यानंतर पुलावर असलेले पर्यटक वाहून जायला लागले. चौघांचा यात मृत्यू झाला तर वाहून जाणाऱ्या 51 जणांना वाचवण्यात यश आले. जोरदार प्रवाह पाण्याचा होता आणि त्यात हे सगळेजण वाहून जात होते. जवळपास 51 जणांना वाचवण्यात यश आले, मात्र अजूनही काही जण बेपत्ता असण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला जाईल. मात्र सध्या तरी रेस्क्यू ऑपरेशन NDRFनं थांबवलेलं आहे. गरज भासल्यास पुन्हा एकदा ऑपरेशन सुरू केलं जाईल. ज्या पर्यटकांना वाचवलं त्यांना प्रथमोपचार दिले जात आहेत, तेव्हाची ही दृश्य आहेत. NDRFच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन या 51 जणांना वाचवलंय, तर चौघांचा मृत्यू झालाय. चौघांमध्ये एका मुलाचाही समावेश आहे. पूल तुटता क्षणी जोरदार हलकल्लोळ माजला, आरडाओरडा सुरू झाला, तर पुलावरच्या 51 जणांना वाचवण्यात यश आले. पर्यटक मोठ्या संख्येनं जमले होते, मात्र त्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था इथे तैनात नव्हती, त्यामुळेच ही दुर्घटना घडल्याचा आरोपही काही जणांकडून केला जातोय. मात्र हा पूलही जीर्ण झाला होता. हा पूल जीर्ण झाल्यानंतर आता ही दुर्घटना घडल्यानं राज्यातल्या अशा सगळ्याच पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं गरजेचं आहे असंही बोललं जात आहे.
काय गाड्यांची ये जा सध्या सुरू होती. काय झालं या रस्त्यांवरून काय गाड्यांची ये जा सुरू होती, नेमकं काय?
अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी दिलीप कांबळे यांच्याकडून. दिलीप, आत्ताची परिस्थिती काय आहे? रेस्क्यू ऑपरेशन थांबवल्याचं कळतंय, मात्र काही जण बेपत्ता आहेत का? काय अपडेट्स?
पर्यटन नगरी म्हणून ओळखण्यात जाणारा गावात पर्यटक जे आहेत ते पर्यटनासाठी येत असतात. काल रविवारचाही दिवस होता आणि या रविवारच्या सुट्टीमुळे जवळजवळ 100 ते 125 पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी आले होते आणि ते सेल्फीच्या नादात बरोबर मधात उभे असतात आणि त्याच्यातून ते सेल्फीच्या ह्याच्यात हा पूल जो आहे गेले 35 वर्षापूर्वीचा आहे आणि तो नादुरुस्त झाल्यानंतर बऱ्याचशा वेळ सांगितलं गेलंय, परंतु गाववाले जे लोक आहेत त्यांनी विनंती केली की हा पूल चालू ठेवा. मात्र काल एक दुर्घटना झाली, याच्यामध्ये 4 लोकांचा जो आहे तो मृत्यू झाला आहे, 51 लोक आहेत ते जखमी झालेले आहेत. काल जे मोठ्या शर्तीने NDRF असेल, पोलिसांनी शर्तीने प्रयत्न करून हा पूल आता बाहेर काढलेला आहे. त्याच्यामध्ये बरेचसे लोक जे ते वाहून गेल्याची शक्यता आहे. मात्र रात्री जरी 11 वाजता ही रेस्क्यू टीमने जे थांबवलेलं आहे, मात्र आता काही वेळात आणखी चालू होईल असा अंदाज आहे, कारण की बरेचसे लोक वाहून गेलेले आहेत आणि ते वाहून गेलेले लोक जे आहेत ते कुठेतरी त्याचा रेस्क्यू जो आहे तो करण्याचा आता काही वेळानंतर प्रयत्न होणार आहे.
ठीक, धन्यवाद दिलीप संपूर्ण माहितीसाठी. अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहणार आहोत. तर काही पर्यटकांनी पुलावर दुचाकी नेल्यामुळे पुलावर वजन वाढत गेलं. आधीच या पुलावर मोठ्या प्रमाणात पर्यटक उपस्थित होते. दुर्घटनाग्रस्त पूल जीर्ण झाला होता. जास्त वजन सहन न झाल्यानं हा पूल कोसळला अशी सध्या प्राथमिक माहिती मिळते. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी कोणती उपाययोजना सुद्धा इथे नव्हती. मावळमधल्या कुंडमळाजवळील इंद्रायणी नदीवरचा हा पूल कोसळला. पूर्णतः पूल जीर्ण झाला होता. अगदी 35 वर्षापूर्वीचा हा पूल होता. मात्र इतक्या कमी कालावधीमध्ये जर पूल कोसळत असेल तर या पुलाच्या बांधकामाबाबत सुद्धा निश्चित प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. कुंडमळा पूल दुर्घटनेसंदर्भातले हे अपडेट्स पुन्हा थोड्या वेळामध्ये आता या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं जाणार आहे, कारण काही जण अजूनही बेपत्ता आहेत. तर पूल कोसळला त्यावेळी नेमकं काय घडलं ऐकूयात ही दुर्घटना प्रत्यक्ष पाहणाऱ्यांकडून.
नेमकं काय झालं होतं, किती लोक होते आणि किती लोक पाण्यात वाहून गेली आहेत?
आज सकाळी मी कुंडामळ्यामध्ये माझ्या फॅमिली संगत आलो होतो. माझा भाऊ, मी, वहिनी आणि माझी बायको असे चौघजण आलो होतो. तर इकडनं आम्ही ह्या ब्रिजवरनं पलीकडं क्रॉस करून तिकडं बसलो होतो. निघण्याची वेळ झाली होती एक 3:30 वाजले असतील. तर 3 वाजता आम्ही तिकडनं निघायचा विचार केला. जेव्हा निघलो त्या ब्रिजच्या बरोबर त्या पॉइंटला जिथनं ते ब्रिज कोसळलाय बरोबर तिथंच आम्ही चौघ जण तिथं थांबलो होतो. तर तो कोसळला, तिथनं एक म्हाताऱ्याला वाचवलं आणि बाकीचे सगळे 50-50 लोक सगळे एकदमच अडकले होते. इकडनं 2-4 गाड्या आणि तिकडनं 2-3 गाड्या मध्ये मध्ये होते आणि सगळी इकडनं सगळा गर्दीचा पट्टा होता. म्हणजे 50-50 लोक, 50-50 पेक्षा जास्तच लोक होते. आणि जेव्हा तो ब्रिज कोसळला 4-5 जण त्या ब्रिज मधनं बाहेर फेकली गेली आणि बाकीची सगळी अडकली इथं. मग हळूहळू 2-4 2-4 करत सगळ्यांना उडून वरती काढलं. एक पलीकडच्या बाजूने एक शिडी आहे, तिकडनं सगळी बाहेर पडली आणि काही जण इकडच्या बाजूने बाहेर पडली. असा तो प्रसंग आहे. हा गावकऱ्यांनी लोकांनी त्यांच्या सोयीसाठी बांधलेला ब्रिज आहे. तर खरं तर इथं सिक्युरिटी लावली पाहिजे होती, जेणेकरून नाही का हा अपघात टळला गेला असता. पण गाड्या आणि पर्यटन एक संगत त्या ब्रिजवरती थांबल्यामुळे हा अपघात घडलेला आहे.
तर गाड्या आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक एकाच वेळी तिथे थांबल्यामुळे दुर्घटना घडल्याचं प्रत्यक्षदर्शी सांगतात. बातमी बघूयात. मावळच्या शेलारवाडी आणि बेगडेवाडीला जोडणारा कुंडमळा पूल अनेक वर्षांपासून धोकादायक बनला होता. 50 वर्ष जुन्या या पुलावर तसा बोर्डही साधारण 2 वर्षापूर्वी प्रशासनानं लावला होता. मात्र याकडे ना इथे येणाऱ्या पर्यटकांनी गांभीर्यानं पाहिलं ना प्रशासनानं काळजी घेतली. अखेर ज्याची भीती होती तेच रविवारी झालं. पूल कोसळला आणि त्यावर उभे असलेले अनेक जण वाहून गेले. या पूल दुर्घटनेत 4 जणांचा बळी गेलाय तर अनेक जण जखमी झालेत. तर मावळ पूल दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर सर्व जुन्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यात. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना याबाबतच्या सूचना देण्यात आल्या. मावळमधील घटना अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे. यामध्ये जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले 38 लोकांना सुरक्षित बाहेर काढले. NDRF ची टीम, लोकल रेस्क्यू टीम त्या ठिकाणी काम करते आहे. स्थानिक लोक देखील मदत करतायत आणि बचाव कार्य सुरू आहे. 2 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. 6 लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे, त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या दुर्घटनेमध्ये आहेत, सापडलेत, त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देते.
तर रायगडमधल्या माथेरानच्या शॉर्लूट तलावामध्ये 3 पर्यटक बुडालेत. नवी मुंबईतील 10 जण पर्यटनासाठी माथेरानमध्ये आले होते. पोहण्यासाठी हे सर्व तलावात उतरले, पण पाण्याचा अंदाज न आल्यानं 3 तरुण बुडाले. हे तिघेही 16 ते 19 या वयोगटातले आहेत. हे तिन्ही पर्यटक नवी मुंबईतले होते. 10 जण पोहण्यासाठी उतरले, मात्र तिघांना पाण्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे ते वाहून गेलेत. तर नांदेड जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या तेलंगणातील बासर इथल्या श्री सरस्वती देवस्थान इथे दर्शनासाठी गेलेल्या तेलंगणा राज्यातल्या 5 भाविकांचा गोदावरीत बुडून मृत्यू झालाय. नांदेड जिल्ह्याला लागून असलेल्या तेलंगणा राज्यातील श्री क्षेत्र बासर इथे श्री सरस्वती देवीच्या दर्शनासाठी हैदराबादमधील चिंतल बाजार इथल्या एकाच कुटुंबातील 18 जण आले होते. दर्शनापूर्वी गोदावरी नदीत स्नान करण्यासाठी ते पाण्यात उतरले, पण पाण्याचा अंदाज न आल्यानं 5 जणांचा बुडून मृत्यू झाला.
यानंतर बातम्या बघूयात Monsoon 20. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा परिसरात तुफान पाऊस झालाय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. पावसानं जोरदार बॅटिंग केल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जोरदार पावसामुळे पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग पाण्याखाली गेलाय. महालक्ष्मी इथल्या उड्डाणपुलावरील ड्रेनेज सिस्टीम पूर्णपणे बुजली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचले. वाहन चालकांचे त्यामुळे चांगलेच हाल झाले. वसई विरार शहरालगत पावसानं जोरदार बॅटिंग केल्याचं दिसलं. नालासोपारा तेल्हारा फाटा रस्ता पाण्याखाली गेलाय. तसंच दुकानात देखील गुडघाभर पाणी साचले. पाण्यातून वाट काढताना वाहन चालकांचे हाल झाले. तर काही सतर्क नागरिकांनी गटाराचं झाकण उघडून पाण्याचा निचरा केला. मात्र पालिकेनं केलेल्या नाले साफसफाईच्या दाव्याची यावेळी पोलखोल झाली. पुण्यातील मुळशी तालुक्यामध्ये ढगफुटी झाली. रस्त्याला नदीचं स्वरूप आलं होतं. संध्याकाळी मुठा आणि मारणेवाडी गावच्या परिसरामध्ये तासभर कोसळलेल्या पावसानं थेट रस्त्यावर पाणी साचलं. अर्धा रस्ता वाहतूक कोंडी झाल्यानं वाहन चालक हैराण झाले होते. चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे इथला सवतसडा धबधबा प्रवाहित झालाय. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या पायथ्याशी हा धबधबा आहे. या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं येत असतात. खेडमध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली. असाच मुसळधार पाऊस पडला तर जगबुडी नदी धोका पातळी ओलांडू शकते अशी शक्यता आहे, कारण जगबुडी नदी सध्या धोका पातळीच्या जवळ आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. मुसळधार पावसामुळे बीडमध्ये जून महिन्यातच 11 प्रकल्प ओव्हरफ्लो झालेत, तर 3 प्रकल्पांमध्ये 75% अधिक साठा आहे. बीडला पाणीपुरवठा करणारा बिंदुसरा प्रकल्प माजलगाव धरणातही मोठ्या प्रमाणात वाढ झाली. तसंच मांजरा धरणाची पाणी पातळी वाढली, त्यामुळे बीडच्या नागरिकांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटण्याची शक्यता आहे.
यानंतर एक ब्रेकिंग न्यूज येते. कशेडी घाटामध्ये मुंबई गोवा महामार्गावर दरड कोसळली. बोगद्याच्या अलीकडे काही अंतर आधीच रस्त्यावर डोंगरातला मातीचा सगळा ढिगारा खाली आलेला आहे. कोणत्याही क्षणी हानी सध्या तरी झालेली नाहीये, मात्र बॅरिकेटिंग करून ही वाहतूक सध्या सुरू ठेवण्यात आली. दगड मातीचा मोठा ढिगारा डोंगरावरून खाली रस्त्यावर आलेला आहे. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही.